नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्या हातून झालेल्या अनपेक्षित चुकांमुळे आपल्या घरातील लक्ष्मी नाराज होऊ शकते. या व्हिडिओमध्ये आपण याबद्दल जाणून घेणार आहोत. तर मंडळी, अक्षय तृतीया काही विशेष कार्यासाठी शुभ, काही कार्यासाठी अशुभ फल प्रदान करणारी तिथी आहे. म्हणून काही कार्य विशेष करून या दिवशी करणे टाळावे. तर आता पाहूया अक्षय तृतीयेच्या दिवशी काय करावे. तर अक्षय तृतीया तिथी व्यवसाय प्रारंभ, गृहप्रवेश, वैवाहिक कार्य, सकाम अनुष्ठान, जप, तप, पूजा पाठ इतर कार्यांसाठी शुभ मानली गेली आहे. या दिवशी दान केल्याने पुण्य अक्षय राहते, अर्थात पुण्य नष्ट होत नाही. अक्षय तृतीयेला पिंपळ, आंबा, गुलर, वड, आवळा, बेल, जांभूळ आणि इतर फळं प्रदान करणारे वृक्ष लावल्याने व्यक्ती सर्व कष्टांपासून, संकटांपासून मुक्त होऊन ऐश्वर प्राप्त करू शकतो. ज्या प्रकारे अक्षय तृतीयेला लावलेले वृक्ष हिरवे होऊन पल्लवित पुष्पित होतात, त्याचप्रकारे या दिवशी वृक्षारोपण केल्याने प्राणी देखील प्रगतीच्या मार्गावर पुढे जात असतो. तर आता पाहूया अक्षय तृतीयेला काय करणे टाळावे. ज्या प्रकारे या दिवशी पुण्यकार्याचे क्षय होत नाही, त्याचे फळ निश्चित प्राप्त होतं, त्याच प्रकारे या दिवशी अत्याचार, चुकीचे वागणे, भांडण व इतर पापकर्माचे फळ देखील अचूक राहतात. या दिवशी घडलेले पाप अनेक जन्मांपर्यंत पिच्छा सोडत नाही. अर्थात शास्त्रांमध्ये या दिवशी वागणुकीत अत्यंत सावधगिरी बाळगण्याची आवश्यकता असते. या दिवशी असामाजिक कार्य केल्यास देवी लक्ष्मी रुसून बसते आणि सतत धनाचा अभाव आपल्याला झेलावा लागू शकतो. या तिथीचे महत्त्व सांगत देवी पार्वती म्हणतात की जर एखादी स्त्री सर्व प्रकारे सुख भोगू इच्छित असेल तर तिने या दिवशी व्रत करावे. महाराज दक्ष यांची पुत्री रोहिणीने हेच व्रत केले आणि आपल्या पती चंद्राची सर्वात प्रिय बनून राहिली. म्हणून अक्षय तृतीयेला सकारात्मक राहून आनंदी भावाने, सुख समाधानाने हे अक्षय तृतीयेचे व्रत जरूर पाळावे. तसेच अक्षय तृतीयेला आंघोळ न करता तुळशीला हात लावू नये. तुळशीचे पान तसे देखील आंघोळ केल्याशिवाय तोडू नये, याने देवी लक्ष्मी नाराज होऊ शकते. अक्षय तृतीयेला पूजा करण्यापूर्वी पूजास्थळी अस्वच्छता आपल्यासाठी अशुभ ठरू शकते. या दिवशी लक्ष्मीपूजन करण्यापूर्वी जागा स्वच्छ आणि शुद्ध असावी हे सुनिश्चित करावे. स्वतः देखील स्वच्छ कपडे धारण करावे. आपले कोणतेही व्रत सुरू असल्यास त्याचे उद्यापन अक्षय तृतीयेच्या दिवशी येत असल्यास उपवास सोडू नये. तसेच या मंगल दिवशी गृहप्रवेश आणि किंवा घर खरेदी करू शकता, परंतु कोणत्याही प्रकारचे निर्माण कार्य करू नये. असे करणे अशुभ मानले गेले आहे. आता पाहूया देवी पार्वतीने सांगितलेल्या व्रताचा महिमा.
स्वयंदेवी पार्वतीने धर्मराज यांना समजावत सांगितले की हेच व्रत केल्याने मी महादेवासह आनंदित राहते. अशात कुमारिकांनी योग्य पतीची प्राप्तीसाठी हे व्रत पूर्ण श्रद्धा भाव सह केले पाहिजे. संतान प्राप्ती इच्छुक महिलांनी हे व्रत करून या सुखाची प्राप्ती करावी. देवी इंद्राणीने हे व्रत करून जयंत नामक पुत्र प्राप्त केले होते. या व्रतामुळेच देवी अरुंधतीने आपल्या पती महर्षी वशिष्ठ यांसह आकाशात सर्वात उच्च स्थान प्राप्त केले होते. तर आता पाहूया अक्षय तृतीयेचे पूजन कसे करावे. तर मंडळी, अक्षय पुण्य प्रदान करणारी तृतीया या तिथीला जगद्गुरू भगवान नारायण यांची देवी लक्ष्मीसह गंध, चंदन, अक्षता, पुष्प, धूप, दीप, नैवेद्य दाखवून पूजा करावी. या पवित्र दिवशी प्रभू विष्णूंना गंगाजल आणि अक्षतांनी स्नान करवावे. याने मनुष्याला राजसूय यज्ञाच्या फळाची प्राप्ती होते आणि प्राणी सर्व पापांपासून मुक्त होऊ शकतो. तर मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.